Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका इथनं वेकन्सी आलेली आहे. महाराष्ट्र शासन सरकारी जॉब असणार आहे. वयोमर्यादा अठरा ते अडोतीस वर्षेपर्यंत असणार आहे आणि वेतन साठ हजारापर्यंत असणार आहे. अर्ज फी तुम्ही पाहू शकता, खुल्या प्रवर्गाला एकशे पन्नास रुपये आणि राखीव प्रवर्गाला शंभर रुपये असणार आहे. मुलाखतीद्वारे निवडी होणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्यांनी पण माझा चॅनल सबस्क्राईब नाही केला आहे त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. ऑफिशियल वेबसाईटची लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण पंधराव्या वित्त आयोगांतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान, म्हणजे हे आरोग्य विभागातील ही जी वेकन्सी आहे ती आहे. तर वैद्यकीय अधिकारी medical officer M B B S उमेदवार न मिळाल्यास बी ए एम एस. एकूण रिक्त जागा तुम्ही पाहू शकता. त्या रिक्त प्रवर्ग पदांची प्रवर्गनिहाय संख्या दिली आहे आणि मेल एम पी डब्ल्यू म्हणजे बहुउद्देशीय कर्मचारी. तर आपण शैक्षणिक पात्रता पाहून घेऊया. शैक्षणिक अर्हता, अनुभव, मानधन, अटी, शर्ती, सर्वसाधारण सूचना, मुलाखतीचे ठिकाण व वेळ, अर्जाचा नमुना या ह्या आपल्याला ऑफिशियल नोटिफिकेशन ऑफिशियल वेबसाईटवर बघायला मिळणार आहे. तर ही जी ता तुम्हाला जी नोटिफिकेशन दिसते आहे ही एक तारखेला प्रसिद्ध झाली आहे, काल प्रसिद्ध झाली आहे. तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता आणि ही ऑफिशियल वेबसाईटवर आणखी माहिती पाहू शकता. तर बहुउद्देशीय कर्मचारीसाठी आपण अप्लाय करू शकता. त्याच्या जागाही खूप चांगल्या आहे, पंच्याहत्तर पदे असणार आहे आणि प्रत्येक प्रवर्गाला चांगल्याच वेकन्सी ह्या विभाजून देण्यात आल्या आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.